मंडळी, आपल्याच पतीकडून सार्वजनिक ठिकाणी हत्या होणं, तेही दिवसा ढवळ्या, यापेक्षा दुर्दैव अजून काय? त्या मृत महिलेच्या पतीने एवढा क्रूर निर्णय का घेतला असावा? यामागचं कारण काय असावं की सर्वांसमोर तिला मारण्यात आलं? जाणून घेऊयात यामागची पूर्ण कहाणी. नमस्कार, मी अमृता, इनसाइड स्टोरीवर आपले स्वागत आहे. मंडळी, एकमेकांवर संशय घेणं इतकं महागात पडलं की अक्षरशः जीवच गमवावा लागला. पाच फेब्रुवारी रोजी बँगलोरमध्ये घडलेल्या या घटनेने बँगलोर शहरात खळबळ उडवली आहे. एका पतीने आपल्या मुलाच्या शाळेजवळ सार्वजनिक ठिकाणी दिवसा ढवळ्या आपल्या पत्नीची चाकूने वार करून हत्या केली. ही घटना अनेकल शहराजवळील हेब्बागोडी येथील विनायक नगर येथे घडली. मृत महिलेचे नाव एकोणतीस वर्षीय श्री गंगा आणि आरोपी पती मोहन राज असं आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. तर झालं असं, श्रीगंगा आणि मोहनराज यांचे लग्न सात वर्षांपूर्वी झाले होते आणि त्यांना सहा वर्षांचा मुलगा देखील आहे. दोन वर्षांपूर्वी मोहनराजला त्याच्या पत्नीवर त्याच्या एका मित्राशी संबंध असल्याचा संशय होता, ज्यामुळे त्यांच्यात वारंवार भांडणं होत होती. गेल्या आठ महिन्यांपासून हे जोडपे वेगळे राहत होते. श्रीगंगा तिच्या मुलासोबत माहेरी राहत होती आणि मोहनराज त्याच्या घरी. मंगळवारी रात्री मोहनराज आपल्या मुलाला भेटण्यासाठी आपल्या पत्नीच्या घरी गेला होता. त्या दरम्यान त्यांच्यात वाद झाला. बुधवारी सकाळी श्रीगंगा आपल्या मुलाला शाळेत सोडण्यासाठी तिच्या बाईकवरून जात असताना तिची वाट पाहत असलेल्या मोहनराजने रस्त्याच्या मधोमध तिच्यावर हल्ला केला आणि शाळेच्या आवारात त्याने तिच्यावर वारंवार चाकूने वार केले. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी गंभीर जखमी झालेल्या श्रीगंगा यांना तातडीने एका खाजगी रुग्णालयात नेले, परंतु त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेवर प्रतिक्रिया देताना बँगलोर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक एस पी एस के बाबा म्हणाले की श्रीगंगा तिच्या मुलाला शाळेत सोडत असताना हा हल्ला झाला. रुग्णालयात नेऊनही तिला वाचवता आले नाही. पोलिसांनी आरोपी मोहनराजला अटक केली आहे आणि त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली आहे. हा हल्ला शाळेच्या आवारात झाला आणि हेब्बागोडी पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असं ते म्हणाले. पुढील चौकशीत असं दिसून आलंय की मोहनराज आणि त्याचा मित्र एकाच कारखान्यात काम करत होते. एकदा मोहनराजने त्याच्या मित्राला त्याच्या घरी राहू दिले होते, ज्यामुळे त्याच्या आणि श्रीगंगामध्ये वाद निर्माण झाला. त्याला संशय होता की तिचे त्याच्या मित्राशी प्रेम संबंध आहेत, ज्यामुळे त्यांच्या वैवाहिक वादांना चालना मिळाली. त्यांच्या विभक्ततेनंतर मोहनराज अनेक महिन्यांपासून आपल्या मुलाला न भेटल्याने संतापला होता.
पोलीस आता त्याच्या जबाबांची पडताळणी करत आहेत आणि या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला आहे. मंडळी, संशय घेऊन जीव गमावण्यापेक्षा संशयाची पोलखोल होणं जास्त गरजेचं आहे असं वाटतं. यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि अशा प्रकारच्या गोष्टींसाठी Inside Story subscribe करा. धन्यवाद.